नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज जे आपण नारळाच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की बुटक्या जातीचा आमच्याकडे नारळ मिळतो, मलेशियन ग्रीन डॉर्फ या जातीचा जो काही नारळ मिळतो हा बुटक्या साईजचा आहे, म्हणजे बुटक्या जातीचा आहे आणि त्याला जमिनीपासून खूप कमी उंचीवरती फळधारणा होत असते. हे आपण वारंवार आपल्या व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे. तर हे आता प्रत्यक्षात तुम्हाला दाखवणार आहोत. तर हे माझ्या मागे पाहताय, हे मलेशियन ग्रीन डॉर्फ या जातीचं हे नारळाचं रोप आहे. आता ह्याला आपण जसं सांगत असतो की चार ते साडेचार फुटावरती त्याचं खोड निघाल्यानंतर त्याला फळधारणा होत असते. तर ह्याचं खोड बघायला गेलात तर तुम्ही अं, साडेचार ते पाच फुटापर्यंत खोड आहे याला. याला आता ही फळधारणा परत एकदा म्हणजे दुसऱ्यांदा झालेली आहे. इकडे बघू शकताय, इथं ह्या अं, संचाला चार आहेत, इकडे चार पाच आहेत, माग मागच्या बाजूने एक घड आहे त्याला चार पाच नारळ आहेत आणि माझ्या मागे जो इथं आहे त्याला पाहू शकताय कशा पद्धतीने म्हणजे नारळाची साईज मोठी व्हायला लागली. अजून ह्या तयार नाहीये. याला आपण कोणतीही फवारणी किंवा आळवणी केलेली नाही किंवा त्याला जी काही खतं म्हणजे रिक्वायरमेंट असते झाडांना ते आपण जास्ती काही याला दिलेली नाही. याच्यावरती बाकीच्या काही फवारण्या वगैरे झालेल्या नाहीत, तरी देखील या नारळाने ह्या हाईटलाच तुम्हाला फळधारणा करून दिलेली आहे. आता हेच जर शेतकरी एकरामध्ये लावत असतात किंवा आपल्या फार्म हाऊसवर लावत असतात, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये लावत असतात, त्यावेळेला त्याला खत पाणी नियोजन व्यवस्थित ठेवलं की त्याला फळधारणा ही चांगली होत असते. त्या घडाला फळं भरपूर सारी लागत असतात आणि त्याचं उत्पन्नही चांगलं होत असते. आता आपण ते नुसतं सांगतच नाही, ते जे काय आहे ते खरं दाखवायचा प्रयत्न करत असतो आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून. तर हे अशा पद्धतीने हे नारळाचं झाड तुम्हाला आज दाखवतोय मी. आता ह्या नारळाच्या झाडाची हाईट तुम्ही पाहू शकताय, जवळपास पाच फुटापर्यंत खोड निघालेलं आहे. आता हे कमी हाईटला असल्यापासूनच ह्याला फळधारणा होत आहे. हे आपल्या शैलेश नर्सरीमध्येच झाड आहे. तुम्ही कधी आलात आणि बघायला मागितलं तर तुम्हाला बघायला देखील मिळेल. हे अशा प्रकारचं मलेशियन ग्रीन डॉर्फ या जातीचं नारळाचं झाड आपण जमिनीमध्ये लावलेलं आणि हे झाड लावून एक साधारणतः तीन ते साडेतीन वर्ष झालेली आहेत आणि तीन ते साडेतीन वर्षामध्ये याला फळधारणा चालू झालेली आहे. अशा प्रकारे आपण जे काय सांगतो, जे काय आपण व्हिडिओमध्ये दाखवतो ते खरंच असते, चुकीचं काही दाखवत नाही आणि चुकीचं काही देत नाही. तर अशा पद्धतीने आपण जे काय खरं आहे ते सगळं दाखवत असतो आणि जे काय खरं आहे ते सगळं देत असतोय. अशाच प्रकारचे आमच्याकडे दोन ते चार वर्षापर्यंतची वेगवेगळ्या बॅक साईज मधली तुम्हाला रोपं बघायला मिळतील, तुम्हाला खरेदी करण्यासाठी अवेलेबल आहेत. शैलेश नर्सरी ही कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये मलकापूर या गावामध्ये आहे. नर्सरी एकूण पस्तीस एकरमध्ये विस्तारित असून एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे. नर्सरीला खूप मोठा अनुभव आहे चाळीस बेचाळीस वर्षांचा आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या विश्वासावरतीच नर्सरी आजपर्यंत काम करत आलेली आहे. आपण जे शेतकऱ्यांना देत असतो ते अशा प्रकारे सगळं खरं काय असेल ते दाखवून देत असतो. तुम्ही माझ्या मागे पूर्णपणे पाहू शकताय, ही झाडाला लागलेली फळं आहेत. ही कुठेही आणून त्याच्यात खाऊन ठेवलेली वगैरे नाही आहेत. ही पूर्णपणे झाडाला लागलेली फळं आहेत, तुम्ही पाहू शकताय. या अशा प्रकारचा Malaysian green dwarf, original Malaysian green dwarf बुटक्या जातीची नारळाची रोप आपल्या शैलेश नर्सरीमध्ये अवेलेबल आहेत. तुम्हाला हवी असतील रोपं तर खाली इथे कोपऱ्यामध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करा आणि अधिक माहिती घ्या. फोटोज देखील तुम्हाला मिळतील तिथे कॉन्टॅक्ट केल्यानंतर आणि तुम्हाला होम डिलिव्हरी देखील दिली जाईल, घरपोच रोपं मिळतील. आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर खाली कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या काही खऱ्या गोष्टी असतात त्याच आपण दाखवत असतो. आपल्याकडे नारळ लागलेलं झाड सुद्धा आपण दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे जे काय खरं असतं तेच आपल्या चॅनलवरून दाखवलं जातं. त्याच्यासाठी आत्ताच लगेच जाऊन तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.